सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं इयत्ता आठवीच्या सेतू अभ्यासाच्या भाषा म्हणजेच मराठी या विषयाच्या दिवसनिहाय मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये स्वागत. आज आपण 12व्या दिवसाचा मराठी या विषयाचा अभ्यास करणार आहोत. आजचा घटक हा सर्जनात्मक लेखनाचा आहे. सर्जनात्मक लेखनाचा प्रश्न अभ्यासनापूर्वी विद्यार्थ्यांनी अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. म्हणजेच सेतू अभ्यासाच्या सर्व मार्गदर्शनपर व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला तात्काळ प्राप्त होतील. 12व्या दिवशी आपल्याला सर्जनात्मक लेखन अभ्यासायचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी हा पहिला संवाद 2 ते 3दा काळजीपूर्वक वाचा. संवादाचं प्रकट वाचन करून संवाद समजून घ्या. त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या कृती या दिवसाच्या अभ्यासामध्ये पूर्ण करायच्या आहेत. त्यातली एक महत्त्वाची कृती म्हणजे तुझ्या शाळेत पर्यावरण दिन साजरा करायचा आहे. त्यासाठी खालील आकृतीत काही मुद्दे दिले आहेत. याबाबत तू नक्की काय विचार करशील ते लिही. त्यामध्ये घोषवाक्य कोणती बनवाल, कोणत्या समस्यांचा विचार कराल, कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे आहेत ते कोणाला बोलवाल, असे मुद्दे आहेत. यामध्ये विद्यार्थी त्यांना आवडतील, त्यांना समजतील अशा पद्धतीनं उत्तरांची मांडणी या प्रश्नाच्या उत्तरामध्ये करू शकतात. वेगवेगळी छान घोषवाक्य बनवू शकतात. पर्यावरणाच्या विविध समस्यांचा विचार करून उत्तर लिहू शकतात. जसे घोषवाक्यांमध्ये प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, स्वच्छ भारत सुंदर भारत, एक मूल एक झाड, स्वच्छता ही सेवा, स्वच्छ पाणी निरोगी जीवनाची हमी अशी छान छान घोषवाक्य बनवता येतील. त्याचप्रमाणे समस्यांचा विचार करताना कचऱ्याची समस्या, प्लॅस्टिकची समस्या, ध्वनी प्रदूषण, अस्वच्छता, हवा प्रदूषण, वायू प्रदूषण आणि प्लास्टिकचा वापर. पर्यावरण दिनाचा कार्यक्रम जेव्हा आपण साजरा करू तेव्हा त्या कार्यक्रमासाठी गावातील ज्येष्ठ नागरिकांना बोलवता येईल. दुसरं, पर्यावरण प्रेमींना बोलवता येईल, पर्यावरण तज्ज्ञांना बोलवता येईल, निवृत्त शिक्षक, डॉक्टर, सरपंच, नगरसेवक किंवा लेखक आणि कवी यांना या कार्यक्रमासाठी बोलवता येईल. अशा पद्धतीनं प्रत्येक कृती लिहिताना विद्यार्थ्यांनी स्वतःच्या भाषेत स्वतःच्या अनुभवावरून लिहिणं अभिप्रेत आहे. विद्यार्थी मित्रांनो, उद्या आपण दिवस 13 म्हणजे 13व्या दिवसाचा अभ्यास अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये बातमी लेखन, बातमी आकलन आणि इंटरनेटचा म्हणजेच आंतरजालाचा उपयोग शिकणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. अजूनही तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना सेतू अभ्यासासाठी शुभेच्छा. सेतू अभ्यास काळजीपूर्वक करा, म्हणजे तुम्हाला नवीन शैक्षणिक वर्षात भाषिक कृती अभ्यासणं सहज सोपं होईल. धन्यवाद.